संपूर्ण जगात 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन म्हणून संयुक्त राष्ट्राने जाहीर केले. त्यामध्ये संपूर्ण देशात 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असते. आदिवासी रूढी परंपरेअंतर्गत कार्यक्रम विविध मंचांवर साजरे केले जातात. देशासाठी, समाजासाठी राष्ट्रपुरुषांनी केलेल्या कार्याची आठवण देऊन, पूजन करून त्यांचा सामाजिक वारसा पुढे नेऊन जागतिक आदिवासी दिन साजरा केला जातो. त्याच धर्तीवर जागतिक आदिवासी दिनानिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी म्हणून अनेक आदिवासी संघटना, सामाजिक संस्था, आदिवासी समाजातील नागरिकांची मागणी होती. त्याच अनुषंगाने आज आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र राज्याचे कक्ष अधिकारी यांच्या सहीचे पत्र जारी केले. त्यामध्ये राज्यातील अनुसूचित क्षेत्रातील विभागीय आयुक्त नाशिक, अमरावती, नागपूर, औरंगाबाद, पुणे, कोकण विभागीय आयुक्त तसेच जिल्हाधिकारी नंदुरबार, नाशिक, धुळे, जळगाव, पालघर, ठाणे, रायगड, पुणे, नांदेड, हिंगोली, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, भंडारा इत्यादी जिल्हाधिकारी यांना आदेश दिले. तसेच शासन परिपत्रक राजकीय आणि सेवा विभाग क्रमांक P13 2B दिनांक 16 जानेवारी 1958च्या शासन निर्णय तसेच सामान्य प्रशासन विभाग पत्र क्रमांक सार्वजनिक सुट्टी 1124च्या 7 ऑगस्ट 2024चा संदर्भ देण्यात आला आहे. त्यानुसार आदिवासी बहुल क्षेत्रात संबंधित विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना आदेश देण्यात आले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.